मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या बाजारात मोठी उतर पाहायला भेटत आहे. मित्रांनो, सर्वात पहिले तुमचं अभिनंदन, कारण बऱ्याच दिवसाच्या प्रयत्नानंतर मात्र सोन्या चांदीचे भाव चांगल्या पद्धतीने घसरले आहेत आणि इतक्या पद्धतीने घसरले आहेत की जे पाहून तुम्हाला आनंद होईल. मित्रांनो, किती दिवस झालं आपल्या मनावर दगड ठेवून आपण वागत होतो, कारण सोन्या चांदीचे भाव रोजच्या रोज आपल्याला वाढताना दिसत होतात. मात्र एकही दिवस असा जात नव्हता जिथं आपल्याला सुखद धक्का भेटत होता की आज भाव उतरले. लग्न सराईचे बरेच जण वाट बघून होते की सोन्या चांदीचे भाव उतरतील केव्हा, मात्र तो दिवस आज आलेला आहे. मित्रांनो, आज तब्बल चांगल्या पद्धतीनं जे आहे सोनं घसरलं आहे, तोंडावर पडलं आहे. यासोबतच आपल्याला चांदीचा भाव बघायचा आहे. मात्र मित्रांनो, चांदीसुद्धा तोंडावर पडली आहे कालच्यापेक्षा, सोनंसुद्धा पडलं आहे. मात्र चांदीमध्ये जास्त तफावत दिसत नाही, मात्र सोन्यामध्ये आपल्याला जास्त तफावत दिसते. सोनं खूप चांगल्या पद्धतीने एका दिवसात स्वस्त झालेलं आहे, जे की मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, सोन्या चांदीचे ताजे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सोन्या चांदीचे लेटेस्ट आणि ताजे भाव सराफा मार्केटमधून आपण इथे आणतो. आज मित्रांनो सुरुवात करूया चांदीच्या भावावर. कालच्या दिवशी चांदीचा भाव होता 1,32,000 प्रति किलोवर, सॉरी 2,32,000 3,32,000वर प्रति किलोवर. मित्रांनो, 3,32,000 प्रति किलोवरून चांदी जी आहे आज 3,25,000वर आली. म्हणजे जवळपास आपल्याला 7,000चा फरक पाहायला भेटतो चांदीमध्ये. 1 लाखाची बोलण्याची सवय झाली, कारण चांदी 98,000वर होती आणि 2 महिन्याखालीच लाखावर होती. मात्र आता इतके बदल झाले की मित्रांनो आपल्याला आता 3 लाखाच्या वरची चांदी मोजायची सवय करून घ्यावं लागेल, कारण आज 3,25,000 चांदी आहे, 7,000 उतरली जी आहे कालच्यापेक्षा. एवढा काही मोठा चेंज नाही आहे, कारण तुम्ही 98,000वरून 3.25 लाखावर नेली. मात्र सोन्यामध्ये आज आपल्याला थोडा बहुत असा चांगला बदल पाहायला भेटतो, ज्यामुळे आपण आनंदित होऊ शकतो. मित्रांनो, आज लग्न सराईच्या मोक्यावर सोनं चांदी विकत घ्यायचं असेल तर सुवर्ण संधी आज उत्तम दिन मानला जाऊ शकतो. बघा मित्रांनो, काल चांदी जी आहे 1,32,000 3,32,000वर होती, म्हणजे जवळपास आपल्याला आज 7,000ने स्वस्त होऊन 3,25,000वर आलेली आहे. म्हणजेच आपल्याला ग्रामचा विचार केला तर 325 रुपये प्रति ग्रामवर चांदी आहे, तर 3250 रुपये प्रति आपल्याला एक तोळ्यावर चांदी आहे. जिथे आपल्याला चांदीचे काही गोष्टी करायच्या असतील तर किमान आपल्याला 5-10 तोळ्याचे जे झुमके जोडवे वगैरे करतो त्यामध्ये आपल्याला जे आहे थोडा बहुत फरक म्हणजे बिलकुलच निश्चित आपल्याला पाहायला भेटू शकतो. 10 जरी तो ग्रामचे आपण काय तोळ्याचे जरी काही केलं आपण तर तिथे आपल्याला 100-500 रुपये वाचायचे आजचे चान्सेस चांगले आहेत. मित्रांनो, आता 18 कॅरेट सोन्याकडे मोर्चा वळूया. आज 18 कॅरेट सोनं नेमकं कितीने स्वस्त झालेलं आहे? खरंच आज जे आहे सोनं स्वस्त झालेलं आहे मित्रांनो. आणि आज बऱ्याच दिवसानंतर सराफा मार्केटमध्ये ग्राहकांना आनंदाचा क्षण अनुभवायला भेटू शकतो, कारण इतके दिवस जे आहे ग्राहकांना आनंदाचा क्षण जे आहे अनुभवता येत नव्हता, कारण सोन्या चांदीचे भाव सातत्याने वाढत होते. मात्र आजचा दिवस जे आहे आजचा चांगला दिवस मानला जातो, कारण आज सराफा मार्केट जे आहे कोसळलं आहे. मित्रांनो, आपण सुरुवात करूया 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून, जिथे आपल्याला महाराष्ट्रामध्ये 18 कॅरेट शुद्ध सोनं केवढ्याला भेटतं पाहायचं आहे. मित्रांनो, 1 ग्राम वजनी 18 कॅरेट शुद्ध सोनं आज 11,573 रुपयाला आहे, जिथं आपल्याला एका ग्राममध्ये 172 रुपयाची घट पाहायला भेटते. तर 8 ग्राम वजनी 18 कॅरेट शुद्ध सोनं आज 92,584 रुपयाला आहे, जिथं आपल्याला 8 ग्राममध्ये 1376, जवळपास 1400 रुपयाची घट पाहायला भेटते. आणि 1 तोळा म्हणजेच 10 ग्राम 18 कॅरेट शुद्ध सोनं आज 1,15,730 रुपयाला आहे, जिथं 1720 रुपयाची घट पाहायला भेटते. आता मित्रांनो, 1720ची घट ही फार मोठी नसली तरी 18 कॅरेटच्या हिशोबाने, तोळ्याच्या हिशोबाने बरोबरच घट मानली जाते. कारण इथे 10 जरी तोळे सोनं विकत घेतलं तर जवळपास आपल्याला 17,000 रुपये जागेवर वाचताना पाहायला भेटू शकतात. कारण आता लग्नसराईचा हंगाम आहे, त्या दृष्टीने 17,000 रुपये ही पण मोठी गोष्ट आहे. आज 22 कॅरेटमध्ये पण यापेक्षा जास्त घट झालेली आहे. 24 कॅरेटमध्ये सुद्धा यापेक्षा जास्त घट झालेली आहे. 24 कॅरेटची घट बघून तुम्हाला नक्कीच मजा येईल मित्रांनो. आज 22 कॅरेटची घट बघा. 22 कॅरेटमध्ये सुद्धा आज जे आहे मोठ्या पद्धतीची घट झालेली आहे. नॉर्मली आपल्याला मोठ्या मोठ्या गोष्टींसाठीच, म्हणजेच आपल्याला कर्णावळ वगैरे जिथे जिथे वापरले जाते तिथे आपल्याला मोडीत काढणारं सोनं म्हणजे 22 कॅरेट सोनं जे आहे वापरतो. म्हणजेच काय, आपल्याला <clears throat> जवळपास आपण मित्रांनो 22 कॅरेट सोन्यावर जास्त भर असतो, कारण तिथे दागिने छान बनतात त्या सोन्याचे आणि आपल्याला दागिने छान जर बनवायचे असतील तर 22 कॅरेट सोनंच विकत घेतो. आणि आज 22 कॅरेट सोन्यामध्ये कितीशे बदल झाले बघा. आज 1 ग्राम वजनी 22 कॅरेट शुद्ध सोनं महाराष्ट्रामध्ये नेमकं केवढ्याला भेटतं तर बघा, 14,145 रुपये आजचा सराफा मार्केटचा उघडता भाव आहे, जिथं 210 रुपयाची 1 ग्राम वजनामध्ये घट नोंदवल्या गेली आहे. मग 8 ग्राम मोजणी आज जे आहे 1,13,160 रुपये आजचा भाव आहे, जिथं 1680 रुपयाची घट नोंदवल्या गेली आहे. म्हणजेच काय, तर 1 तोळा सोनं आज 1,41,450 रुपयाला आहे, जिथं 2100 रुपयाची घट नोंदवल्या गेली आहे. म्हणजे जवळपास आपल्याला पाहायचंच झालं तर जवळपास 10 तोळे ज्याला विकत घ्यायचं असेल त्याला आजच्या एका दिवसात 21,000 रुपये जिथे जागेवर सेव्ह होत आहेत. म्हणजेच 21,000 रुपयामध्ये आपल्याला काय नाही होऊ शकत. 21,000 रुपये एका दिवसात जे आहे घट होत आहे. तर कारण लग्नसराईच्या हंगामानं हे फार विशेष महत्त्व या गोष्टीला आलेलं आहे. कारण सध्या भारतामध्ये लग्नसराईचा हंगाम चालू असल्यामुळे लोकांना बल्कमध्ये सोनं विकत घ्यायचं असतं आणि त्यामुळे लोकांना काही बदल झालेले सुद्धा मोठे वाटतात. म्हणजेच काय, तर आजचा बदलसुद्धा 21,000 रुपये जे आहे 10 तोळ्यामागं स्वस्त झाला, म्हणजेच मोठा बदल झाला. ही सत्य परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे. कारण आजच्या एवढ्या बदलामुळे सुद्धा लोकांचे एका दिवसात 21,000 वाचले असं म्हणावं लागेल.
आता 24 कॅरेट शुद्ध सोनं बघा. मी तुम्हाला 24 कॅरेटबद्दलही सांगितलं की 24 कॅरेट शुद्ध सोनं आज स्वस्त झालं. बऱ्याच दिवसाच्या अंतरानंतर मात्र ग्राहकांना सुकवण्याचा क्षण जे आहे आज आलेला आहे. आज 24 कॅरेट शुद्ध सोनं मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो की सोन्याबद्दलचे जे तुमच्या मनात समज असतील की सोनं आता खूप स्वस्त होऊ शकतं किंवा सोनं जे आहे मूळ किमतीवर येऊ शकतं, पण असं होणार नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जिथे तुम्हाला आता स्वस्त होताना थोडं बहुत जरी दिसलं तिथं विकत घ्यायला सुरुवात करा. तुमच्या मनात जर भ्रम असेल की 24 कॅरेट जर 1.5 लाखावरून आपल्याला 1 लाखावर मूळ किमतीवर येईल, तर असं होणार नाही मित्रांनो. भाव परत येणार नाही. तर भाव ग्लोबली वाढलेले आहेत. आपल्या भारतामधून जोर लागला नसून पूर्ण देशातून जोर लागलेला आहे आणि सोन्याची खरोखरच डिमांड वाढली आहे. ही काही अफवा नसून काही नसून सोन्याची डिमांड नक्कीच वाढलेली आहे. त्यामुळे हे भाव रिटर्न येणार नाही. तर त्यामुळे सोनं जिथं तुम्हाला ज्या दिवशी खरं वाटलं स्वस्त आहे थोडं बहुत, तिथं तुम्ही विकत घेऊ शकता. अशी अपेक्षा करू नका की भाव रिटर्न येतील. ती जर अपेक्षा करून तुम्ही थांबलात तर मात्र सोनं तुम्हाला डबल किमतीत दिसू शकतं. आज 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव बघा. आज 1 ग्राम वजनी 99.99 24 कॅरेट शुद्ध सोनं 15,431 रुपयाला भेटतं, जिथं 229 रुपयाची घट पाहायला भेटते. 8 ग्राम वजनी 24 कॅरेट सोनं आज 1,23,448 रुपयाला भेटतं, जिथं 1832 रुपयाची घट पाहायला भेटते. तर 10 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं आज आपल्याला 1,54,310 रुपयाला पाहायला भेटतं, जिथं 2290 रुपयाची घट होते. जर मित्रांनो 10 तोळ्याचा विचार केला तर आपल्याला 22,900 रुपये जाग्यावर वाचताना 24 कॅरेट शुद्ध सोन्यात पाहायला भेटतात. म्हणजेच आपल्याला 18 कॅरेट 1 तोळा शुद्ध सोनं 1,15,730 रुपयाला भेटतं, जिथं 1720 रुपयाची घट झाली. 22 कॅरेट शुद्ध सोनं आज 1,41,450ला भेटतं, जिथं 2100 रुपयाची घट झाली. आणि 24 कॅरेट शुद्ध सोनं आज 1,54,310 रुपयाला भेटतं, जिथं अप्रॉक्सिमेटली 2300 रुपयाची घट आजच्या दिवशी पाहायला भेटते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.